भूतानमध्ये आल्यानंतर इमिग्रेशनसाठी पासपोर्टवर आपल्याला स्टॅम्पिंग करून घ्यावं लागतं आणि त्यासाठी इमिग्रेशन ऑफिसमध्ये बरीच गर्दी होती. तरी देखील आम्हाला तिथे इमिग्रेशनसाठी बसावं लागलं आणि नंतर आमचं इमिग्रेशन झालं. आणि इमिग्रेशन झाल्यानंतर आम्ही भूतानची राजधानी Thimphu ह्या गावाकडे जाण्यासाठी निघालो. आम्ही खास करून गाडी ठरवलेली होती आणि आमच्याबरोबर गाईड होता, त्यामुळे आम्ही लगेचच स्टॅम्पिंग झाल्यानंतर भूतानच्या राजधानी Thimphu इकडे निघालो. Thimphu हे साधारण 160 किलोमीटर अंतर होतं आणि संपूर्ण रस्ता घाटाचा व वळणावळणाचा होता, पण रस्ता अतिशय सुंदर होता. फिन्सोलिंग ते Thimphu हे अंतर 160 किलोमीटर आहे, तरी पण रस्ता घाटाचा व वळणावळणाचा असल्यामुळे कमीत कमी 5 तास लागतील असे आम्हाला ड्रायव्हरने सांगितले. आम्ही वांगखा या गावामध्ये जेवणासाठी थांबलो. तिथलं हॉटेल खूपच सुंदर होतं. इथे आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो ते भूतानच्या पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचंच हॉटेल आम्हाला पाहायला मिळालं आणि आम्ही तिथे थोडा स्नॅक्स वगैरे खाऊन नंतर आम्ही परत पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर आपण समोर पाहत आहात हे एक भूतानमधील हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमधून पलीकडं एक छोटासा डॅम देखील आम्हाला दिसला.
थिम्पूकडे जाणारा रस्ता इतका सुंदर आहे आणि वळणावळणाचा आहे, त्यामुळे प्रवास कसा होतो हे समजत देखील नाही. आणि या संपूर्ण रस्त्यावरून जाताना दोन्ही बाजूला हिरवी गर्द झाडी, तसेच एका बाजूला डोंगर, एका बाजूला दरी, त्यामुळे आपल्याला हा प्रवास खूपच आल्हाददायक. भूतानमधील इमारती फारच सुंदर असतात आणि इथे प्रत्येक इमारतीच्या खिडक्यांना तसेच दरवाजांना नक्षीकाम असते, तसेच विविध रंगांनी रंगवलेले असतात आणि त्यामुळे त्या इमारती खूपच आकर्षक वाटतात. आम्ही थिम्पूकडे जाताना आम्हाला वाटेत एक ही कमान लागली आणि तिथून एक जवळच दोन नदींचा संगम होता, तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो. इथून Thimphu हे गाव साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहे, त्यामुळे आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो आणि नंतर आम्ही पुढे निघालो.
कम से कम नहीं थी.
आता आम्ही Thimphu या शहरात प्रवेश करत आहोत. Thimphu या शहरामध्ये बरेचसे मल्टीस्टोरी इमारती देखील आम्हाला दिसल्या. तसेच इथे ओनरशिप फ्लॅट दिसले आणि नेहमीप्रमाणे भूतानमधील पारंपरिक पद्धतीच्या इमारती देखील आम्हाला इथे दिसत होत्या. आम्ही संध्याकाळी 5 वाजता बुक केलेल्या हॉटेलमध्ये आलो आणि हे हॉटेल देखील खूपच सुंदर आणि अद्ययावत पद्धतीचे होते. इथे आल्या आल्या प्रवाशांना welcome केलं जातं, तसंच चहा दिला जातो आणि नंतर मग आम्हाला त्यांनी रूमच्या चाव्या आमच्याकडे दिल्या. आम्ही उतरलेलं ड्रुक नॉरयांग हे हॉटेल खूपच अद्ययावत आणि सुंदर असं हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये आल्या आल्या आमचं welcome करण्यात आलं आणि अतिशय सुंदर अशा ह्या हॉटेलमध्ये आम्ही एक दिवस मुक्काम केला.
संध्याकाळच्या वेळी आम्ही या शहरातून एक फेरफटका मारला. तसेच इथल्या आम्ही मार्केटमध्ये देखील जाऊन आलो आणि इथल्या इमारतींची एकंदरीत रचना जवळजवळ जपानी टाईप किंवा नेपाळमधल्या घरांच्यासारखी इथं रचना आहे. तसेच इथली मंदिरे देखील तशा टाईपचीच आहेत आणि एक प्रकारचे इथं आल्हाददायक वातावरण. आणि आम्ही आता इथं जरी आलो असलो तरी इथे आता थंडी बरीच आहे. टेम्परेचर जवळजवळ साधारण 6 ते 7 टेम्परेचर इथे आहे, तर त्यामुळे थंडी पण बरीच होती. आणि अशा ह्या थंडीमध्ये एक शहरातून या फिरण्याचा वेगळाच आनंद आम्हाला मिळाला. अशा प्रकारे आमचा हा थीम्पू शहरातील पहिला दिवस खूपच मजेत व आनंदात गेला.